दिनांक 27-28 नोव्हेंबर रोजी झालेल्या अवकाळी पावसामुळे मौजा सालेबर्डी येथील शेतकऱ्याचे धान पिकाचे फार मोठे नुकसान झाले. शासनानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर केली. तलाठी यांनी शेतात जाऊन पंचनामे तयार करून ते शासनाला पाठविले. ती यादी शासनानं मंजूर करून ग्रामपंचायतला पाठविले. परंतु तलाठी यांनी पंचनामा सादर करतेवेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्याचे नाव, survey number, Aadhaar number, bank खाते यामध्ये फार मोठा घोळ केलेला आहे. तलाठी स्नेहलता बनसोड यांच्या चुकीमुळे नुकसानग्रस्त भरपाई पासून सालेबर्डी येथील 90% शेतकरी वंचित झाले. सालेबर्डी येथील शेतकऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालाय. सालेबर्डी येथील शेतकऱ्यांनी तलाठी स्नेहलता बनसोड यांना बडतर्फी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी करीत जिल्हाधिकारी यांना आणि तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिले.
27-28 नोव्हेंबर रोजी अवकाळी पावसाने जे नुकसानग्रस्त झाले आहे शेतकरी, त्यांची यादी साझा क्रमांक 18 धादरी मौजा येथील तलाठी कुमारी स्नेहलता बनसोड यांनी मौक्यावर चौकशी येऊन पंचनामे तयार केले आणि आधार अकाउंट मागून शेतकऱ्यांची यादी तयार केली. शासनाला जी यादी पाठवली त्यात फार मोठा घोळ केलेला आहे. क्षेत्रामध्ये बदल, अकाउंट नंबरमध्ये बदल, आधारमध्ये बदल, सर्वच ठिकाणी बदल आणि ज्यांची शेती 20 आर आहे त्यांना 2 हेक्टर दर्शवून आणि ज्यांची शेती 2 हेक्टर आहे त्यांना 20 आर दर्शवून असा फार मोठा घोळ केलेला आहे. त्यामुळे शेतकरी, मोठे शेतकरी लाभापासून वंचित होत आहे आणि शेतकरी इकडे तिकडे आपल्या ऑनलाईन केंद्रावर जाऊन दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याकरिता शासनाने याची दखल घ्यावी आणि तलाठी कुमारी स्नेहलता बनसोड यांना बडतर्फी करावी अशी सर्व सालेबर्डी ग्रामवासी आणि साझा क्रमांक तसा क्रमांक 18 धादरी संपूर्ण पाचही गावात त्यांनी असे प्रकार घडविले आहे. त्याकरिता त्यांनी बडतर्फीची आपण मागणी केली आहे आणि जिल्हाधिकारी यांना तक्रार दिली आहे.
mahanews7 करिता ब्युरो रिपोर्ट, सालेबर्डी.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो।
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com।